लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या खास कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक सदतीस ना तवनापा पाटणे हायस्कूलच्या नगरसेविका pratidnya उत्तुरे आणि त्यांचे पती महेश उत्तुरे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी महायुतीच्या उमेदवारासाठीच्या प्रचारासाठी खूप आघाडी घेतलेली आहे. त्यांनी प्रामाणिकपणे आपल्या प्रभागात खूप चांगलं कर चांगलं विकासाची कामं केली आहेत. तर आपण त्या प्रचारासंबंधी त्यांच्याशी बोलूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या प्रभागामध्ये प्रचारामुळं स सर्व प्रभाग भगवामय झाला असेल.
शक्य शंभर टक्के झालेला आहे. कारण साडेतीन चार वर्षामध्ये जो काही राजारामपुरीमध्ये बदल झालेला आहे, खरोखर लोकांना असं वाटतं की आपलं मतदान कुठेही वाया गेलं नाही. म्हणजे एक नगरसेविका म्हणून मला निवडून दिलं लोकांनी, मी खरं या निमित्तानं मी त्यांच्या सर्वप्रथम आभार मानते. आणि लोकांना आता कळते की बाबा शिवसेनेची नगरसेविका निवडून आल्यामुळे किंवा आपण मतदान केल्यामुळे आपलं मतदान वाया गेलेलं नाही आहे. आणि पुरेपूर एक लोकप्रतिनिधी कसा असावा किंवा त्यानं काम कसं केलं पाहिजे हे लोक लोक आता जाणतायत. आणि आम्हीही पुरेपूर प्रयत्न करतोय की शंभर टक्के लोकांचं समाधान झालं पाहिजे, नागरिकांचा विकास झाला पाहिजे, सामाजिक कार्य आपल्या हातून घडलं पाहिजे, याचा आम्हीही प्रयत्न करत आहोत.
शिवसेनेमध्ये महिलांना सन्मान मिळतो का?
सन्मान मिळतो का हा प्रश्नच मला वाटतंय असायला नाही पाहिजे. कारण शंभर टक्के महिला कुठे सुरक्षित असतील म्हणजे शिवसेनेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली की राजकीय राजकीय क्षेत्रा क्षेत्रात काम करत असताना महिलेला थोडंफार म्हणजे महिला विचार करत असते की आपण या क्षेत्रात पडावे की नाही. पण शंभर टक्के मी जेव्हापासून इथं काम करते एक नगरसेविका म्हणून मला असं कुठेही वावगं काही जाणवलं नाही किंवा कुठेही असं वाटलं नाही की आपण ह्या क्षेत्रात पडू नये. मला मग माझे पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, शहर प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, उद्धव साहेबांचं तर आमच्या आमच्या आम्हाला मार्गदर्शन आहेच, पण किंवा आमचे आमदार असतील, बाकी सर्वच प पदाधिकारी आणि शिवसैनिक यांच्याकडून महिलांना शंभर टक्के सन्मान असतो आणि एक महिला सुरक्षित असते आणि त्यांना एक खात्री असते की आपण बारा महिने म्हणजे दिवस दिवस असू दे रात्र असू दे आपण ह्या पक्षासोबत काम करत आहोत ना, तर आपल्याला कुठेही काही अडचण नाही आहे. आपण म्हणजे आपण घाबरायचं काहीच कारण नाही आहे.
प्रभागामधल्या महिलांसाठी आपण काय विशेष उपक्रम राबवले?
खरं तर मी महिला प्र लोकप्रतिनिधीमधून निवडून आले. सर्वप्रथम मी प्रचारात महिलांचा महिलांपर्यंत पोच पोचण्याचा प्रयत्न केला आणि महिलांना हे सांग सांगितलं की आपण आपण मला मतदान का करा, तर खऱ्या अर्थानं निवडून येण्याची गरज काय आहे की भागाचा विकास साधला पाहिजे आणि निधीचा योग्य वापर केला पाहिजे, निधी कसा आणावा ह्या सगळ्याचा अभ्यास आपण करतो आहोत. आणि खरंच राजारामपुरीचा विकास साधायचा आहे तर ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे.
महिला
आणि महिला, त्यामुळे महिला खरं तर बाहेर आल्या आणि बाबा महिलांनी विचार केला. यापूर्वी कसं होत होतं, प्रचार हा केवळ घरातल्या कर्ता पुरुष याच्यापर्यंत केला जायचा, पण मी तसं नाही केलं. मुळात प्रचाराची सुरुवात महिलांकडून केली. दुसरी गोष्ट, आपण महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर राबवतो आहे, स्वसंरक्षणाचे धडे आपण त्यांना देतो आहोत. शिवाय युद्धकालीन मर्दानी खेळ याचं प्रशिक्षण आपल्या इथे चालू आहे. आणि महिलांना घरबसल्या उद्योग करण्याचंही आपण काम चालू केलेलं आहे, म्हणजे त्यांना प्रशिक्षण देण्याचं कामही आपण चालू केलेलं आहे. आणि
योगायोगानं गेली चार वर्ष तुम्ही स्थायी समितीमध्ये काम करता. स्थायी समिती खरोखरच चांगली चर्चा, निकोप चर्चा होती का, काही अडचण होती?
प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वेगवेगळे समिती असतात. तशी स्थायी समिती आहे ज्याला पालिकेत एक महत्त्वाचं स्थान आहे आणि ह्या सोळा सदस्यांमध्ये एक महत्त्वाचे शहराचे महत्त्वाचे निर्णय घेतले जातात आणि नक्कीच आपल्या पालिकेत सुद्धा तसंच होतं. आणि त्यामुळेच आपण फक्त आपल्याच प्रभागातला विचार न करता पूर्ण शहरामध्ये काय केलं पाहिजे ह्याचा आपण अभ्यास करू शकतो आणि त्या पद्धतीनं प्रश्न मांडून त्याचा त्या प्रश्नांचं निरसन करण्याचा आपण तिथं प्रयत्न करत असतो. आणि मला ह्या चार वर्षात तसा अनुभव आला आहे आणि खरं म्हणजे स्थायी समिती सब समितीमध्ये असल्यामुळे मला खरोखर फार फायदा झालेला आहे या गोष्टीचा.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही तुमच्या प्रभागातील आणि शहरातील लोकांना काय आवाहन कराल?
एक शिवसेनेची महिला लोकप्रतिनिधी असं काम करत असताना मला शिवसेनेमार्फत सगळ्याच प सगळ्याच बाबतीत मला सपोर्ट मिळाला. शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे की जो सर्वसामान्यांच्या गरजा जाणणारा आणि सर्वसामान्यांत जाऊन काम करणारा आहे आणि वेळोवेळी गर गरजेप्रसंगी रस्त्यावर उतरणारा हा एकमेव पक्ष म्हणजे शिवसेना आहे. आणि लोकसभेचे आत्ताचे आपले महायुतीचे भाजप शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक हे खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांतून आलेले आणि त्यांच्या गरजा ओळखणारे आहेत. शिवाय त्यांना जिल्हा परिषदमध्ये सदस्य आणि अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यामुळे त्या कामाचा त्यांना अनुभव आहे आणि इथून पुढेही त्या कामाच्या अनुभवावरती ते खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये कशा पद्धतीनं काम करायचं हे त्यांना हे ते जाणतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अशा ह्या उच्चभ्रू आणि सुशिक्षित प्रामाणिक व्यक्तिमत्वाला आपण नक्कीच पुढं आणलं पाहिजे आणि त्यांना संधी दिली पाहिजे. आणि संजयदादा मंडलिक ह्यांना तर सदाशिवराव मंडलिक यांच्या संस्कारांचा वारसा मिळाला आणि त्यांना त्यांच्या त्यांच्या कामातूनही यांना म्हणजे कामाचा एक वारसा मिळाला आहे असं आपण म्हणू शकतो. तर यांना आपण एकदा संधी देऊन बघूयात. आणि शिवाय शिवसेनेचा उमेदवार हा जनतेला अगदी मनापासून किंवा अगदी तळागाळातून अगदी काम करणारी व्यक् शिवसेना असते, त्यामुळे शिवसेनेच्या उमेदवाराला आपण नक्कीच पाठिंबा दिला पाहिजे आणि निवडून आणलं पाहिजे असं मला वाटते.
Kolhapur शहरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपल्याला किती पाठिंबा दिला, कस किती निधी दिला आणि त्यांचं सहकार्य कसं असतं?
खरं तर आपले शिवसेनेचे आमदार राजेशजी क्षीरसागर यांनी गेल्या साडे नऊ साडेनऊ वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये शहरासाठी अनेक विकास कामं केलेली आहेत. मग ते सर्वसामान्यांसाठी आंदोलनं असतील, कुठल्याही खेळासाठी प्रोत्साहन असू देत, त्यामध्ये काम केलेलं आहे, थेट पाईपलाईन असू देत किंवा टोल विरोधी असू देत, टर्फ मैदान असू देत, म्हणजे कला, क्रीडा आणि इतर सर्वच कामामध्ये कामांना प्राधान्य देऊन आपल्या साहेबांनी खरं तर काम पार पाडलेलं आहे.
थेट पाईपलाईन संदर्भात असो, त्यांची प्रचारात किती आघाडी आहे आणि तुम्हाला किती ते हे करतात, प्रचारासाठी आग्रही राहतात?
नाही, जसं की मी म्हटले की शिवसैनिक हा कुठलाही शिवसैनिक आपल्या पक्षासाठी पुरेपूर काम करत असतो. त्याच पद्धतीने आपले आमदार हे दिवसरात्र ह्या लोकसभेच्या प्रचारामध्ये कार्यरत आहेत आणि खऱ्या अर्थानं विकास कामांचा प्रचार आणि श शहराचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून ते शंभर टक्के प्रयत्न करत आहेत.
नमस्कार. भागातील सर्व नागरिकांना व तरुण मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व सर्व शहरातील नागरिकांना शिवसेनेचे आमचे उच्च व सुशिक्षित उमेदवार श्री संजय मंडलिक दादा यांना प्रचंड मताने आपण विजयी करा. स्वतः सकाळी लवकर जाऊन मतदान करण्याचे मी आव्हान करतो आणि आपल्या जे शहराच्या विकासामध्ये जे शिवसेनेचं योगदान आहे त्याचा एक मोबदला म्हणून जनतेने त्यांना न्याय द्यावा.
या निमित्ताने मी माझ्या प्रभागातील तसेच शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपले लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार श्री माननीय संजयदादा मंडलिक यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करून देऊयात आणि खऱ्या अर्थानं शहराचा विकास साधूयात.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.